आमच्या माझ्या आणि माझ्या आईचं काहीही बरोबर झालं झालं कायदेशीर असो किंवा शारीरिक असो या सगळ्या गोष्टींना जबाबदार केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे असतील माझी केंद्रीय मंत्री आणि सातत्याने हा त्रास आम्हाला होतोय आणि या त्रासाला वैताकून कधी कधी आत्महत्येस प्रवृत्तही होतो पण शेवटी समाजाचं भान ठेवून थांबतो कारण या निवडणुकीत देखील मला सदुसष्ट हजार मतं पक्षात पडलेली आहेत माझ्यावर प्रेम करणारे आता लोक आहेत घाबरून मुघलमान मुघलांची चाटणारे लोक वेगळे आणि स्वराज्याची संकल्पना मनामध्ये घेऊन चालणारे लोक वेगळे असे सदुसष्ट हजार लोक माझ्या बरोबर आजही आहेत कदाचित ते लाख मताच्या वरती गेलेलं असेल पण म्हणतात घोटाळा आहे आणि काउंटिंग घोटाळा आहे माझ्या मतदारसंघामधला काउंटिंग घोटाळा महाराष्ट्रभर का कारण माझ्या मतदारसंघामध्ये फॉर्म ट्वेंटी झाला नाही शेवटपर्यंत एकूण मतदान किती आणि एकूण उमेदवारांना किती मतदान पडलं याच्या फिगर मॅच होत नसल्याचं तुम्ही लोकांनी सातत्याने दाखवलंय सातत्याने राजकीय त्यांचं त्यांच्या मुलीला आमदार करण्याचं स्वप्न होत जे माझ्या लक्षात आलं नाही आणि म्हणून गुंतवलं गेलं आणि गुंतवून त्या ठिकाणी मेंटल हॅरॅसमेंट केल्या गेली घरगुती अत्याचाराची केस दाखल केली गेली ज्या आताच्या आहेत आमच्या त्या म्हणतात की माझ्याकडे एकही रुपया नाहीये आणि म्हणून त्या केसमध्ये माझ्या विरोधात निकाल लागला आणि नि, माझ्या पेन्शनचे तीस हजार रुपये आता रनिंग आमदारांचा मला पोडगी देण्यासाठी कोर्टाने निकाल दिला येस संजना जाधव आमदार यांना ती माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी तीस हजार रुपये पोडगी देण्याचा निकाल लागलाय तो धाच्यापणे खोटा आहे चुकीच्या गोष्टी सांगितल्या गेल्या आणि त्या आम्ही आता प्रूफ करण्यासाठी आम्ही आमचं पुढच्या कोर्टात दाखल केले तर काय आहे जर का तुमचं स्वतःच उत्पन्न आणि तुमच्या पत्नीच विभक्त पत्नीच उत्पन्न याच्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये खोटी माहिती देऊन त्या कोर्टाची दिशाभूल करून त्यांना आपल्या विरोधात आपल्या बाजूने निकाल देण्याच्या संदर्भामध्ये प्रक्रिया पार पडत असेल तर ही हॅरॅसमेंट नाही तर काय आहे आणि आज माझा फक्त अठ्ठावन्न हजार रुपये आमदारकीच्या है पेन्शन वरती माझं घर चालतंय अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला तीस हजार रुपये महिन्याला चालू आमदारांना द्यायचे आहेत हा कोणता न्याय हा कोणता न्याय आहे ही हॅरॅसमेंट नाही तर दुसरं काय आहे आणि या सगळ्या हॅरेसमेंट कोटी मला आतापर्यंत सात वेळेला हृदयविकाराचे झटके येऊन गेले त्याचा ऑफिशियल रेकॉर्ड भगवंताच्या कृपा आशीर्वादाने लोकांच्या आशीर्वादाने मी वाचलो नाही तर मी खरा झालो असतो आणि आता सध्या सुद्धा ते सध्या सुरू आहे घर देखील मिळवून दिलं जात ही वस्तू आम्हाला घर भाड्याने दिलं होतं त्याच्यावरती पोलिसांना पाठवून खोकटे काम तयार करून घेतले या संबंधीचेही पुरावे माझ्याकडे आहेत यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे पोलीस महासंचालकांना दिलेलं आहे जे लोक मला आणखीन यांच्या माध्यमातून हरास करतायत त्यांच्या संदर्भातही निवेदन दिलेलं आहे परंतु त्याच्यावरती कारवाई होत नाहीये आणि कारवाई ठप्प आहे ही कारवाई ठप्प नैसर्गिकरित्या जिचकी लाठी उसकी भैस या प्रमाणे या देशात चाललंय पण रावणाचही चाललं नाही पण कवसाचही चाललं नाही हिटलरचही चाललं नाही थोड्या वेळेसाठी मजा येते भर पूर अटिट्यूड मध्ये माणूस जगतो आणि शेवटी त्याला स्वतःच्या डोक्यात गोळी घालून घ्यावी लागते असा हिटलरचा आतापर्यंतचा इतिहास सांगतो त्यामुळे जे जे अशा पद्धतीने बेदरकारपणे वागून वाटेल ते करायची तयारी ठेवतो तरी आम्ही सगळं काही मॅनेज करू शकतो या भूमिकेतून चालून वाटेल ते क्रश करू शकतात त्यांना मला सांगायचंय की जरा महाभारत जरा रामायण वाचा इतकं पण मस्तीला येऊ नका कि एखाद दिवस अल्था असा उजाडेल की तुम्ही स्वतःच स्वतःच्या so डोक्यात गोळी करून घ्याल थँक्यू सो मच वन विचार सध्या छत्रपती संभाजीनगर मध्ये महापालिका आयुक्तांचा जे कारभार चाललेला आहे माझ्या स्वतःच्या प्रॉपर्टीवरती प्रायव्हेट प्रॉपर्टीवरती त्यांनी बुलडोजर चालवलाय अशा प्रॉपर्टीवरती ज्या प्रॉपर्टीला त्यांनी स्वतः मन, ना हरकत प्रमाणपत्र दिलंय एका गॅस पंपच्या मंजुरीसाठी म्हणजे स्वतः स्वाक्षरीत ना हरकत प्रमाणपत्र दिलेलं आहे पण ती प्रॉपर्टी तोडली आहे दिस इज ऑल्सो मेंटल हॅरेसमेंट डेफिनेटली राज्य सरकारच्या वतीने चाललंय कारण का कर तिकडे रामा इंटरनॅशनल हॉटेलला हात लागत नाही अनेक प्रोजेक्टला हात लागत नाही पण हर्षवर्धन जाधवच्या प्रोजेक्टला हात लागतो तसा काय लागतो आणि एवढंच नाही शेवटचं तुम्हाला माहितीच सांगतो या सगळ्या गोष्टी त्या आहे नी की शेवटी मी निर्णय घेतला की मरणोत्तर जी काही शिल्लक प्रॉपर्टी आहे ती राज्य सरकारला दान करून टाकायची आणि म्हणून मी तशा पद्धतीचं रजिस्टर्ड मृत्यूपत्र देखील दाखल करून टाकलंय ज्याची प्रत तिकडे दिलेली आहे मी नेल्याच्या नंतर सर्व प्रॉपर्टी उरलेली जी काही माझ्याकडे आहे ती राज्य सरकारला जाईल अशा पद्धतीचं रजिस्टर्ड डेथ विल मी केलेलं आहे त्यामुळे याच्यामध्ये हे सगळे इन्वॉल्ड आहे आणि या सगळ्या इन्व्हॉल्वमेंट मधून याच सत्य जेव्हा बाहेर पडेल त्यावेळेला ही मंडळी स्वतःच्या डोक्यात गोळी घालून घेतील कारण यांना सहन होणार नाही जे मस्तीत आणि राहण्याने लक्झुरियस लाईफ जगण्याची सवय केलेली असतात त्यांना अचानक जर बॅड पॅच आला तर ते बर्दाश्त करू शकत नाहीत आणि हे होणार म्हणजे होणार कारण प्रभू श्री रामाचाच विजय झालेला आहे कृष्णाचाच विजय झालेला आहे हे हायपोथेटिकल नाही आहे कुठलाही इतिहासातला तानाशहा हा सक्सेस नाही हा फेल आहे त्यामुळे इथं सुद्धा जे काही घडत आहे हे फेलच होणार आहे आणि त्यामुळे माझं एवढच सगळ्यांना सूचना आहेत विधानसभा अध्यक्षांपासून तर पत्रकार बांधवांपर्यंत हे रिपोर्ट कि व्हावं आणि हे सगळ्यांपर्यंत जावं याचं कारण हे नाही आहे की याच्यातनं काहीतरी होईल याचं कारण हे आहे की याच्यातनं किमान जागृती होईल की एखाद्या माणसाला एका बाजी आई एकोणऐंशी वर्षाची आहे तितका त्रास आम्हाला दिलेला आहे घर भाड्याने मिळून न देण्यापर्यंत गेलेलं आहे याचे पुरावे माझ्याकडे आहेत आणि याची कंप्लेन देखील आम्ही केलेली आहे थँक्यू